पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या जम्मू काश्मीर दौऱ्यावर. 1,500 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या 84 प्रमुख विकास प्रकल्पांची करणार पायाभरणी. गैरप्रकार झाल्याच्या संशयावरून 18 जूनला घेण्यात आलेली UCC net परीक्षा 2024 केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून रद्द. फेरपरीक्षा होणार. कथित गैरप्रकाराचा तपास सीबीआयकडे. नीट परीक्षेसंदर्भातील याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात झाली सुनावणी. उच्च न्यायालयासमोरील याचिकांच्या कार्यवाहीला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. अतिमागास अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गाचं आरक्षण 65% वाढवण्याचा बिहार विधानसभेचा कायदा पाटणा उच्च न्यायालयाकडून रद्द. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी शेतकऱ्यांच्या अडचणींचा सखोल अभ्यास करून त्यांचं समाधान केल्याशिवाय भूसंपादनाची प्रक्रिया करणार नाही, राज्य सरकारने केलं स्पष्ट. तिथीप्रमाणे आज 351वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा. किल्ले रायगडावर मुख्य कार्यक्रम तर विविध ठिकाणी छत्रपती शिवरायांना अभिवादन. उष्णतेशी संबंधित घटनांमुळे हज यात्रेला गेलेल्या 562 यात्रेकरूंचा मृत्यू. 2000हून अधिक यात्रेकरूंना उष्णतेच्या तीव्र लाटेचा फटका. आणि ICC T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सुपर 8मध्ये आज भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात सामना. सकाळच्या सामन्यात इंग्लंडचा वेस्ट इंडिजवर 8 गडी राखून विजय.